कालच्या वादळी वाऱ्यासह पावसाने खोडाळा भागातील अनेक गावांमध्ये घरांचे नुकसान झाले आहे. रात्रीच्या वेळी झालेल्या पावसामुळे अंधारात लोकांना कळले सुद्धा नाही की आपल्या घराचे छप्पर उडाले आहे. सायदे, हुंद्याची वाडी, मारुतीची वाडी, केवनाळे, उधळे, पाचघर, आडोशी, बोटोशी, खोडाळा अशा अनेक गावांमध्ये घरांचे प्रचंड नुकसान झाले आहे. आज या सर्व घरांना आदिवासी विकास हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी भेट दिली व पाहणी केली असता सायदे हुंड्याची वाडी येथील ग्रामस्थांच्या डोळ्यात पाणी आले होते. घरातील सर्व अन्नधान्य भिजले असून चूल पेटवायला जागा नाही अशी परिस्थिती काही घरांमध्ये झाली आहे. या सर्व गावांमधील घरांचे नुकसान पंचनामे करावे, तातडीने भरपाई द्यावी अशी मागणी वाघ यांनी केली आहे. खाजगी मालमत्तेसोबत शाळा, अंगणवाडी, समाज मंदिराची देखील नुकसान झाली आहे. अनेक ठिकाणी विद्युत लाईनचे पोल पडले आहेत. ही सर्व माहिती तातडीने तहसीलदार यांना दिली असून तलाठी पंचनामे सुरू आहेत. प्रदीप वाघ यांच्यासह सूर्यमाळ सरपंच गीता पाटील, सदस्य संजय हमरे, सायदे सरपंच सिंधू झुगरे, निलेश झुगरे, संजय वाघ, उपसरपंच नंदकुमार वाघ इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.